नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यात गेल्या चोवीस तासात मुसळधार पावसानं कहर केलाय. जांभरे, जंगमहट्टी व घटप्रभा हे तिन्ही मध्यम प्रकल्प शंभर टक्के क्षमतेने भरले असून प्रचंड पाणी विसर्गामुळे नद्यांना पूर आलाय. परिणामी अनेक बंधारे पाण्याखाली गेलेत. नदीकाठच्या गावांमध्ये नागरिकांच्यात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. झांबरे प्रकल्पाची पाणी पातळी सातशे सदतीस मीटरवर पोहोचली आहे. तेवीस पूर्णांक तेवीस दशलक्ष घनमीटर अर्थात शंभर टक्के साठा झालाय. मागील चोवीस तासात एकशे सदतीस मिलीमीटर पाऊस झाला. सांडवा विसर्ग एक हजार पाचशे चौदा क्युसेक, विद्युतगृहातून दोनशे चाळीस क्युसेक पाणी सोडलं जात आहे. परिणामी कोकरे, चंदगड, कुर्तनवाडी व हल्लारवाडी येथील बंधारे पाण्याखाली गेलेत. जंगमहट्टी प्रकल्पाची पाणी पातळी सातशे सव्वीस पूर्णांक पस्तीस मीटर इतकी झाली असून चौतीस पूर्णांक पासष्ट दशलक्ष घनमीटर शंभर टक्के साठा झालाय. मागील चोवीस तासात त्र्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद. सांडवा विसर्ग सहाशे चौतीस क्युसेक असून कोवाड ताम्रपर्णी नदी येथील बंधारा पाण्याखाली गेलाय. घटप्रभा प्रकल्पाची पातळी सातशे बेचाळीस पूर्णांक पस्तीस मीटर झाली आहे. एकूण साठा चव्वेचाळीस पूर्णांक एकशे बहात्तर दशलक्ष घनमीटर शंभर टक्के आहे. चोवीस तासात तब्बल दोनशे वीस मिलीमीटर पाऊस झाला. सांडवा विसर्ग पाच हजार पाचशे ऐंशी क्युसेक, विद्युतगृह विसर्ग आठशे क्युसेक. घटप्रभा नदीवरील पिळणी, तारेवाडी, हेंडगाव, बिजूर भोगली, कानडी सावर्डे, अडकूर व कानडेवाडी हे सातही बंधारे पाण्याखाली गेलेत. कोवाड इथं जुन्या बंधाऱ्यावर पाणी आलंय, मात्र बाजारपेठेत पूर पाणी प्रवेश केलेला नाही. प्रशासनानं सतर्कतेचा इशारा देत बचाव यंत्रणा सज्ज ठेवली आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होण्याची भीती असली तरी पाणी साठ्यांच्या दृष्टीने ही स्थिती समाधानकारक असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.